नमस्कार मित्रांनो, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी आहे. सर्व प्रकारच्या रेशन कार्ड धारकांना सरकारने ई केवायसी बंधनकारक केली आहे. आता ई केवायसी करण्यासाठी सरकारने तिसऱ्यांदा मुदतवाढ दिली आहे. जर तुम्ही दिलेल्या वेळेमध्ये ई केवायसी ज्यांनी केलेली नसेल त्यांना त्यांचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं किंवा त्यांना मिळणारं राशन पण इथे बंद केलं जाऊ शकतं. राज्यातील सर्व ग्राहकाचे रेशन कार्डला आधार क्रमांक जोडण्यात आले आहेत, तरी देखील वितरणात दोन ते चार टक्क्याची गळती असल्याचे दिसून आहे. हे प्रमाण शंभर टक्के करण्यासाठी राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना ई केवायसी बंधनकारक केली आहे. कार्डावरील कुटुंबातील सर्व सदस्यांनी आधार कार्ड घेऊन दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन फोर जी ई पॉस मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटाचे ठसे स्कॅन करून ई वाय सी करणे गरजेचं आहे. ज्यांनी आतापर्यंत E Y K E K Y C केली नसेल त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. सरकारने ई केवायसी साठी करण्यासाठी अंतिम तारीख एक एकतीस डिसेंबर होती, त्याला आता मुदतवाढ दिलेली आहे. काही महिन्यापासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे ई केवायसी व्यवस्था कोलमडली होती, त्यामुळे अनेक लाभार्थ्यांना ई केवायसी करण्यात आले नाही आहे. त्यामुळे अनेक रेशन कार्ड धारकांचे अजूनही ऑनलाईन ई केवायसी झालेली नाही आहे. त्यामुळे शासनाने आता पुन्हा एकदा या प्रक्रियेस मुदतवाढ दिलेली आहे. नवीन मुदतवाढ असणार आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही तोपर्यंत ई केवायसी करत नसाल तर तुमचं रेशन कार्ड इथे बंद केलं जाईल, त्यावरती मिळणारं रेशन पण इथे बंद करण्यात येईल. तर नागरिकांना लवकरात लवकर ई केवायसी करून घेण्याचे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. आता तिसऱ्यांदा सरकारने ई केवायसी करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. शेवटची मुदत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. तोपर्यंत ज्यांचे ई केवायसी अजून झालेले नाही अशा नागरिकांनी, अशा शिधापत्रक धारकांनी आपल्या रेशन कार्डचं ई केवायसी करणं गर करून घेणं गरजेचं आहे.